भगवान बुद्धांनी शिकवलेले Buddha Dhamma आपण आपल्या जीवनात अंगीकार केल्यास आपले जीवन शुद्ध व पावन होते, असे प्रतिपादन प्राध्यापक KD. Mantrashi यांनी केले. जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, कन्नड आणि सांस्कृतिक विभाग व महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने शहरातील सदाशिवनगर येथील बुद्ध विहारात आयोजित भगवान बुद्ध जयंती उत्सव कार्यक्रमात त्यांनी विशेष व्याख्यान दिले. ते पुढे म्हणाले, बौद्ध धर्माचे पालन आपण सर्वांनी करणं आवश्यक आहे. बुद्ध धर्मामुळे आपली जीवनशैली उन्नत होते, असे ते म्हणाले.
बाबासाहेब म्हैसूरला यायचे आणि म्हैसूरच्या कृष्णराज सागराने हजारो एकर जमीन बाबासाहेबांना दान दिलेली आहे सावकार. आणि ही दान दिलेली जमीन बाबासाहेबांनी म्हैसूरच्या सगळ्या लोकांना वाटली. अरे कोण जगात बुद्धाने सर्वस्वाचा त्याग केला, राजपदाचा त्याग केला, आई वडिलांचा त्याग केला, बायकोचा त्याग केला, मुलाचा त्याग केला, नात्या गोट्याचा त्याग केला, सर्वस्वाचा त्याग केला. आणि बाबासाहेबांना सोन्याच्या बंगले बांधण्या इतकी परिस्थिती असताना देखील बाबासाहेब स्वतःसाठी काहीही घेतले नाही. मी असं म्हणेन, जर बाबासाहेब झाले नसते मंत्रेशी प्राध्यापक झाला नसता. बाबासाहेब झाले म्हणून मंत्रेशी आज मोठ्याने बोलतोय. म्हणून मी असं म्हणणार आहे, मला दोन बाप आहेत, दोन आई आहेत. माझ्या वडिलांनंतर बाबासाहेब माझे बाप आहेत. माझ्या आईनंतर रमाई ही माझी आई आहे. या माई बापाने आम्हाला घडवलेलं आहे. माई बापाने आम्हाला दिशा दिली, मार्गदर्शन केलं, म्हणून आम्ही इथे आहोत. बाबासाहेबांनी सांगितलं आपण मनुष्य म्हणून विचार करतोय फक्त. बाबासाहेबांनी कोणाकडे पैसे मागितले? एक तरी उदाहरण सांगा. बाबासाहेब पाणी मागत होते हो, आणि पाणी देत नव्हते इथले लोक, त्यासाठी संघर्ष करावा लागला, भाकरीसाठी संघर्ष करावा लागला. आणि खरातबाई म्हणतात बघा गाण्यात, यशवंत माहित असणार ना, काय म्हणते, अरे तू खातोस त्या भाकरीवर बाबांची सही आहे र.
या कार्यक्रमाला अपर जिल्हाधिकारी विजयकुमार होनकेरी, कन्नड आणि सांस्कृतिक विभागाच्या उपसंचालिका विद्यावती भजंत्री, जिल्हा परिषदेचे सहाय्यक सचिव राहुल कांबळे, प्राध्यापक साहुकार कांबळे, समाजाचे नेते मल्लेश चौगुले, YP Gadinayak आणि इतर मान्यवर उपस्थित होते. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.